राज्य शासन तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी बऱ्याच साऱ्या योजना राबवल्या जातात. याच माध्यमातून या योजनेअंतर्गत बरेच सारे आर्थिक लाभ दिले जातात. याच माध्यमातून अनेक साऱ्या योजनामार्फत दिले जाणारे लाभ आणि त्याचनंतर आता एक राज्य शासनाचा जो अर्थसंकल्प मांडलेला आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना व महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. याच माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलाला म्हणजेच पात्र महिलेला प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचे लाभ मिळवण्यासाठी यासाठीची एक नवीन योजना माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय आणि त्याबद्दलची अर्ज प्रक्रिया, कोण पात्र असणार याबद्दल सविस्तर माहिती शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात.
महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे. हा निर्णय अर्थसंकल्प 2024मध्ये जो काही 28 जून 2024 रोजी हा मांडण्यात आलेला आहे, त्यामध्ये याची तरतूद व त्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्यासाठीचा महत्त्वपूर्ण GR किंवा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दिनांक 28 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. महिलांचे आहे त्यांचे आरोग्य, पोषण व आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यामध्ये विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. त्यामधील महिलांचा सहभाग कुठेतरी कमी दिसतोय, त्यामुळे इतर ठिकाणी त्यांचे सहभाग वाढण्यासाठी राज्यातील अर्थसंकल्पामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये राज्यातील महिलांसाठी आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्याचनंतर राज्यात आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे, राज्यातील महिलांना मुली सशक्तीकरणास चालना देणे, महिला व त्यावरील अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषणासाठी स्थितीत सुधारणा करणे योजनेचे मुख्य उद्देश आहे. योजनेचे स्वरूप पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिचा स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर म्हणजे सक्षम बँक खात्यास त्यांना दरमहा 1500 रुपयांची रक्कम दिली जाणार आहे. आणि ही योजना केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलांना देण्यात येईल. त्याचनंतर या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्तरित्या निराधार महिलांना या योजनेसाठी लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्यांसाठी जी काही पात्रता ठरवण्यात आलेली आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित व विधवा, परित्यक्तरित्या आणि निराधार महिला असणे आवश्यक आहे. आणि त्याचनंतर किमान वयांची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयांची 60 वर्ष पूर्ण होईल अशी महिला असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न साधारणतः 2,50,000पेक्षा जास्त नसावे आणि यासाठी जे काही महिला यामध्ये पात्र असणार आहेत त्यांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणाला लाभ मिळू शकत नाही? यामध्ये ज्या कुटुंबाचे एकत्रितरित्या वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत त्यांनाही लाभ मिळणार नाही आणि कुटुंबातील सदस्य नियमितपणे कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी असतील त्यांनाही लाभ मिळणार नाही. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे महत्त्वाचे आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, तसेच सक्षम प्राधिकरण यांनी दिलेले कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, त्यामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असू नये. त्याचनंतर बँक खाते पासबुक, पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकारांचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याचे हमीपत्र स्वतःच्या सहीनुसार देणे आवश्यक आहे. यासाठीचे जो अर्ज ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने सादर करण्याची तारीख आहे, ते अर्ज प्राप्त करण्याची म्हणजे सुरू होण्याची तारीख 1 जुलै 2024 पासून 15 जुलै 2024 पर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. यानंतर केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. त्यानंतर जे काही त्यांच्यामध्ये अर्ज करण्यामध्ये त्रुटी असतील ते जवळपास 14 ऑगस्टपर्यंत यांच्या त्रुटी व ते जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या त्रुटी पूर्ण करता येतील. त्यानंतर 15 ऑगस्ट नंतर जेही काही लाभार्थ्यांची यादी तयार होईल त्या लाभार्थ्यांना 15 ऑगस्टच्या नंतर या योजनेमध्ये जे काही रक्कम ठरवण्यात आलेली आहे त्यामध्ये महिन्याला 1500 रुपयांची रक्कम प्रत्येक महिलेच्या खात्यात, लाभार्थी महिलेच्या खात्यामध्ये महिन्याअखेर येणार आहे. आणि याच योजनेचा लाभ घेण्यासाठी हा अर्ज व्यवस्थित वाचणे आणि त्या पद्धतीचे जे काही लाभार्थी महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ अवश्य मिळणार आहे. आणि महिलांना अशी विनंती आहे, सर्व महिला या योजनेचा अवश्य पद्धतीने लाभ घेतील आणि हा आर्थिक लाभ मिळवून घेतील ही आशा करतात. आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.